हं. अब चालू करू.
बोलो.
हां, तुमचं नाव?
मयूर देवी चंदुधानी.
कुठे जालन्याला राहता?
हो, जालन्याला राहतो मी.
बरं, किती वर्ष झाले लग्नाला?
बारा वर्ष झाले.
अच्छा, कुठे कुठे घेतली होती ट्रीटमेंट?
मुंबई, पुणे, जालना, औरंगाबाद असं खूप खूप ठिकाणी गेलो मी.
हां.
परभणी, नांदेड.
इथला पत्ता तुम्हाला?
माझे मित्र आहेत यशव विशंभर कुलकर्णी, त्यांनी दिला होता.
हं. अच्छा, कोणत्या प्रकारची ट्रीटमेंट घेतली? किती दिवस झाले तुम्हाला इथे यायला?
आम्हाला इथं यायला दीड वर्ष झाले. आम्ही I V F केलेले आहे.
अच्छा, आणि रिझल्ट भेटला तुम्हाला?
तर रिझल्ट भेटला, आज हातात आहे आमचा रिझल्ट.
हं. किती दिवसामध्ये पहिल्या याच्यामध्ये आला गुण की
पहिल्या याच्यातच गुण आला आम्हाला.
पूर्ण दिवस भरले ताईला?
नऊ महिने भरले.
कसं वाटलं स्टाफ, सरांची ट्रीटमेंट, पैशाच्या बाबतीत?
स्टाफ एकदम बेस्ट. सर तर विषय नाही त्या सरांचा, देव माणूस आहे आमच्यासाठी आणि स्टाफ तर खूप चांगला आहे.
खर्चाच्या बाबतीत तुम्ही काय असा सल्ला देऊ शकाल?
खर्चाच्या बाबतीत आता जसं त्यांना ज्यांना ज्यांना जे जे ट्रीटमेंट लागेल, सगळे पेशंट सारखे नसतात. त्या हिशोबाने ज्याला जितका खर्च लागेल त्या हिशोबाने तितकेच होईल ना, जास्ती थोडी होणार आहे.
हं. आज तुमचं बाळ सुखरूप झालेलं आहे तुमच्या बरं, कसं वाटत आहे तुम्हाला?
आमच्या हातात आहे, सुखरूप आमच्या हातात आहे. एकदम चांगलं वाटतं आहे मला.
हं. चला, अभिनंदन.